हा बर्थडे बॉय, बर्थडे बॉय कसं फिरतोय.
बोल ना, केक काढू का?
हे बघा बर्थडे बॉय. ये आहो, ये आहो, <laughs> माझे आहो.
चल ना, बोलू ना यार लवकर. भाऊजी त्यांना बोलू ना.
ए संदीप बाबू किधर गया?
हा.
मैं बच्चे लोग को खाना जरा देने जा रही हूँ. मेरे तरफ से लो, तुम अपना केक काटो.
नाही रे, काय काय करते रे बाबू?
बापरे, thank you नाही बोलला.
Thank you बेटा.
आणि तिला बोल thank you. कोणी दिले पैसे? कोणी दिले? आंटीने दिले पैसे. मग घेऊन पडतोय आता. तू पैसे कोणाला देणार? कोणाला देणार पैसे? सुट्ट्या आहे ते पैसे कोणाला देणार तू? काकाले देणार तू? <laughs> काकाले पैसे देणार. बापरे. हे बघा माझे बाबूचे पप्पा.
हा, इथं सगळं येडा यार. ए गोट्या, काढ रे बाबा. अय गोट्या, ये ना इकडं.
हे बघा माझे आवय.
ए, काय माणूस आहे का तू यार?
काय आलं?
काढ ना लवकर, हा बघ ना, तो थांबत नाही इथं.
अरे घाण.
ठीक आहे, राहू दे.
ते फेकायचं.
हा.
मला काय माहिती.
वो पार्टी के अरे देगा ना, क्यों नहीं देगा?
भाई ने भाई नहीं बोला क्या कब? हाँ दादा, भाई नहीं बोला क्या कब?
हाँ ना भाई.
ये ना, बोलो ना भाऊजी त्यांना.
ए चलो अंदर सब.
हे बघ तुझ्या गाडी चालवायचा परिणाम. दिसला का?
हा, तूने पहिलाच केला तो.
ऐकलं का?
हे काढ.
ऐकलं का? केक तोंडावर मारणारा खोटा बोललाय.
<laughs>
दे इकडे, चलतो मी.
आणला का?
ए चुप, जाओ लेके लेके जाओ क्या?
नाही
चालू है.
अरे, ते कॅन्डल कुठे ठेवलं तू?
साठ साठ साठ.
ए, कॅन्डल कुठे ठेवलंय? ए, कॅन्डल कॅन्डल आणलंय ना.
काय कुठं कॅ कॅन्डल कुठं घेतलंय?
घेतलंय ना.
घेतलंय का?
मग काय,
हाँ, ये तो स्पेशल केक दिख रहा है बाबू के लिए.
आपल्यासाठी स्पेशलच मागवलेलं आहे.
काढ काढ.
खाली हा.
हे एक एक वाटी घ्या, थांब जरा.
याने नाही कापायचा केक आपल्याला.
ते थैली कुठे बाबू?
हा दादा, केक याने नाही कापायचा आपल्याला.
कोणती थैली? थैली माझ्याजवळ नाही दिली होती.
हे असलं ठीक आहे, राहू दे राहू दे राहू दे.
अरे, कॅन्डल वाले थैली दिली नाही का तुला मी?
यांच्या घरी गेली ती थैली.
आणली होती ना त्यांनी.
दिलं ना, सगळं दिलं.
माहिती नाही. काय दिलं?
पकड जरा एकदा, पकड जरा.
ते व्हिडिओ व्हिडिओ मध्ये घेऊ नका मला उगाच, मी व्हिडिओ व्हिडिओ तुमचे डिलीट करून टाकेल.
दोन मिनिटं पकडा, दोन मिनिटं.
अरे अरे,
उलटा लावला केक, त्या साईडून कापणार.
अरे थांब ना, बरोबर थांब दोन मिनिटं जरा.
ठीक आहे.
बापरे.
त्यांना फोटो काढू द्या.
<laughs>